हे गाईज, गुड इव्हिनिंग आणि welcome back to my new video. आणि आजचा व्लॉग स्टार्ट करत आहे मी संध्याकाळी, कारण सकाळी मला थोडं काम होतं, त्यामुळे व्लॉग करू शकला नाही. आणि आता चहा पण पिऊन झालेला आहे माझा आणि आता मी शिंपणार आहे झाडं. सो चला. तो गाईज, हा बघा, समर्थ पण आलेला आहे आमच्या घरी आणि तो पण इकडे बघा झाडं शिंपत आहे. हा बघा. तो गाईज, बघा, मी आता पाणी घालत आहे झाडांना. तो गाईज, हे बघा, हे सूर्यफुलासारखंच एक फुल फुललंय बघा, किती छान दिसतंय. पिवळ्या रंगाचं आहे बघा. इकडं पण आहे, हे बघा, इकडं पण वरती आहे बघा. एकदम दिसायला एकदम छान दिसतात ही फुलं. तो गाईज, आता आम्ही चाललोय ते मंदिरामध्ये, कारण आज आहे गणेश जयंती आणि मी आणि आई चाललोय. आणि आता वाजले 6ला 10 मिनटं आहे आणि आत्ता आम्ही चाललोय देवळामध्ये. दाखवतो तुम्हाला पुढचा शॉट. तर आता आम्ही पोचलेलो आहे गणपतीच्या मंदिरामध्ये आणि आता आम्ही प्रसाद पण घेतलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इकडं दिसू शकते किती छान प्रकारे रांगोळी काढलेली आहे ते. <clears throat> आणि इकडं डेकोरेशन पण एकदम अप्रतिम केलं आहे. सगळ्या पताका लावलेल्या आहे आणि समोर दिसतंय ते मंदिर आहे, हे बघा. तो गाईज, आता आम्ही दर्शन करून चाललोय आता परत घरी. तो गाईज, गुड मॉर्निंग आणि मी कालचाच व्लॉग आता कंटिन्यू करत आहे आणि आता मी चाललो आहे ते तिस्कावर टेलरकडे. सो जाऊया. तो गाईज, आता मी आलेला आहे टेलरकडे. हा बघा, डायमंड टेलर जात आहे आतमध्ये. तो गाईज, आता टेलरकडचं काम झालेलं आहे आणि आता मी न्यायला आलो आहे ती भाजी थोडी. तो गाईज, आता वाजलेले आहे 4 वाजून 6 मिनटं आणि आता मी पितोय चहा. तो गाईज, मी मोबाईलला कवर ऑर्डर केलेला आणि बघा, हे आलेलं आहे कवर आणि आता मी अनबॉक्स करत आहे. बघूया कसलं आलं आहे ते.
आणि फायनली बघा ओपन केलेलं आहे मी, बघू शकता. हे बघा ब्ल्यू कलर केलेला आहे ऑर्डर. हे टाकूया, बघा कसं दिसतंय ते. तो काय बघा आम्ही इकडं खड्डे मारत आहे आणि इथं लावणार आहे टोमॅटोचे रोपे. आता चालू आहे खड्डे मारप. हे बघा हे पूर्ण सगळे भरणार आहे खड्डे. आता मी मारत आहे बघा खड्डे कंटिन्यू आहे इकडे. तो गाइस तुम्ही इकडे बघू शकता हे सगळे टोमॅटोचे रोपे आलेले आहे. हे बघा, आणि आता हे काढून लावणार आहे आम्ही तिकडं. सो आता काढूया. हे बघा आता मी काढत आहे रोपे. हे बघा, सो आता लावूया. तो काय हे बघा आम्ही इतके काढलेले आहे टोमॅटोचे रोपे आणि आता लावणार आहे इकडं. आता थोडेसे उरले खड्डे मारायचे, खड्डे मारून झाले काय लावणार. तो काय आता मी जात आहे पंप चालू करायला. लाईट गेलेली त्यामुळे पाणी पण बंद झालेलं आणि आता मी जातोय. तो गाईज हे बघा हे आहे पंपाचं घर आणि इकडं हा बघा हा पंप आहे आणि मी आता चालू करत आहे. चालू झालेला आहे. आणि हा बघा हा पाईप नदीमध्ये घातलेला आहे आणि तिकडून पाणी वर येते. आणि ही बघा ही नदी आहे. आणि आता जाऊया परत घरी वर. तो गाईज हे बघा आता मी लावत आहे टोमॅटोची रोपे.
एका खड्ड्यामध्ये दोन दोन लावत आहे. तो गाईज, हे बघा, हे सगळे आता लावून झालेले आहे रोपे, तुम्ही पाहू शकता इकडं. तो गाईज, हे बघा, जास्वंदीचं फुल आहे बघा, केवढा मोठा फुललेला आहे ते. हे पण आहे. आज सगळे पिवळ्या रंगाचीच फुललेली आहे. किती छान दिसते बघा बघायला. तो गाईज, आता वाजलेले आहे 8:15 आणि माझा वर्कआउट पण करून झालेला आहे आणि आता मी चाललो आहे घरी. बाय. तो गाईज, मी आता घरी पोचलेलो आहे आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.